स्वर्ग दिलाय, तो तुम्हाला नष्ट करायचा अधिकार नाही.
मग स्वर्ग दिला नाही.
आज तुम्ही घ्या, पण आमचा नष्ट स्वर्ग करायचा नाही. तुम्हाला काय करायचं का, किती पैसे खा.
परशुरामाने ही निर्माण करून दिलेली भूमी आपल्यासाठी आहे, ह्या जनतेसाठी इथल्या.
मग
आणि ती जर तुम्ही नष्ट होत असेल तर तो होऊ देणार नाही आपण, तर त्या वादच नाही. मी पंढरपूरला पांडुरंगाला पण साकडे घातलेले आहे की जेणेकरून हे जे चाललंय हे बंद व्हावं आणि बंद झालं पाहिजे.
बरोबर वा
जीवन महत्वाचं आहे, नंतर बाकीच्या गोष्टी आहे.
हा केमिकलचा हा केमिकलचा कसा माहितीये का, जमिनीत जाऊ दे, पाण्यात जाऊ दे, ह्याला विघटनच नाही.
नष्ट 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 नाही
जरी तळोजाला नेला इथून
तरी पण नाही.
नाही नाही नाही
टँकर तळोजाला ना तरी नष्ट नाही. म्हणजे इथून आपण वाचू, तळोजाला तिथं जी नागरिक असेल ते त्यांना त्रास होणार.
त्यांना त्रास होणार.
साहेब बोलले की पाहिजे इथं दोनशे किलोमीटर प्रभाव आहे, तिथून दोनशे आणखी वाढणार.
हम्म.
म्हणजे ह्याचा अर्थ असा होईल आपण,
मग झालं ना दोनशे दोनशे अजून.
म्हणजे मुंबई आली की सगळी
होय हा
हा दादा, ह्याचा अर्थ असा होईल आपण आपल्याला वाचवले, दुसऱ्याला मारलेली,
दोनशे किलोमीटर मुंबई आहे.
बरोबर बरोबर
असं होईल.
नाही, आपला पण वाचवणार नाही, आपला परिणाम थोडाफार होणारच आहे, पण
हा हा
शंभर टक्के होणार.
त्यांचा पण होणार टाकल्यामुळे.
ही ही हा बंद, आम्ही काय म्हणतोय, तुम्ही कंपनी नका बंद करू, तुम्ही कंपनी अजिबात बंद नका करू, कंपन्या चालू राहायला पाहिजे, चांगले चांगले प्रोडक्शन चालू राहिले तर रोजगार पण राहील सगळ्यांना.
प्रोडक्शन प्रोडक्शन घ्या, दुसरं प्रोडक्शन घ्या, प्रोडक्शन. बरोबर बरोबर
पण हे जर केमिकल राहिलं ना, हा सगळ्यांचा वाटोळा आहे. तिथं जे काम करतायत कंपनीत त्यांचा पण सगळ्यांचा नुकसान आहे, महाराष्ट्राचे नुकसान आहे, हे आजूबाजूचे काय सात बारा सगळे गाव आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, ह्या सगळ्यांचं नुकसान आहे.
बरोबर बरोबर.
तुला काय वाटतो?
कसं माहिती आहे काय, आपली ही पवित्र भूमी आहे आणि ही इतिहासात लिखित भूमी आहे, परशुराम भूमी आहे.
हा हा
जसं महेंद्र पर्वत, महेंद्र पर्वत हे इतिहासकालीन पर्वत आहे.
किती फरक आले मिळतो.
हा
आणि अशा जर भूमीत अशी जर गुरु येत असेल कंपनी आणि त्याच्याने जर घातक कंपनी, ती पण अशी कंपनी नाही, घातक कंपनी, जी कंपनी जे केमिकल कोणत्याही पदार्थामध्ये किंवा कोणत्याही वस्तूमध्ये मिक्स झालं तर ते नष्ट होत नाही, असं ज्यावेळेस पदार्थ केमिकल आपल्या वरती येतं त्यावेळेस कोकणाचा हा शंभर टक्के हा नुकसानच आहे.
हा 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 हम्म हम्म हा हा हम्म.